Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
महत्त्वपूर्ण भूमिकेकडे पूर्ण देशातच नव्हे तर जगाचं लक्ष लागलेलं आहे. श्रीलंका असेल, अनेक देश असतील, इव्हन पाकिस्तान असेल, अशा देशाची लोकशाही लुप्त पाहायला लागलेली आहे. आपण पाहिलं की पाकिस्तानच्याही निवडणूक आयोगाने त्यांचे स्टेटमेंट देणं सुरू केलेलं आहे आणि तिथल्या लोकशाहीचा जो ऱ्हास झालेला आहे
थांबा, अडकू नका आप्पा मला.
स्पष्ट केलेली आहे. भारतामध्ये सुद्धा या EVM मशीनच्यामुळे जनतेचे मत, जो मताचा अधिकार प्रत्येकाला जो दिलेला आहे संविधानाप्रमाणे, त्या मताचाच अधिकार आता संपुष्टात आणण्याचं काम सुरू झालेलं आहे.
हे महाराष्ट्र
आणि जो मार्तंडवाडीच्या जनतेने जो उठाव केलेला आहे तो खऱ्या अर्थाने लोकशाही वाचवण्याचा त्यांनी उठाव केलेला आहे.
फ्रेम दिली, फ्रेम दिली, फ्रेम दिली, फ्रेम दिली. नाना पटोलेंची हा प्रेस चालू.
आणि म्हणून त्यांच्या भावना समजण्यासाठी आणि त्यांनी ही जी मोमेंट जी सुरू केलेली आहे गावातल्या लोकांनी, ती मोमेंट बघण्यासाठी मी इथं आलेलो आहो. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक गावात ग्रामपंचायतच्या ग्रामसभेचे ठराव घेण्याचं काम सुरू झालेलं आहे. तर आजच रायगड जिल्ह्यातल्या मानगाव या ठिकाणी तिथल्या लोकांनी या EVM मशीनचं डेमो दाखवण्याचा प्रयत्न केला, पण तिथेही पोलिसांनी त्यांना थांबवलं. खरं तर माक मतदान करण्याला शासनाने किंवा निवडणूक आयोगाने थांबवणं हे चुकीचं आहे. का थांबवतात आहेत? जनतेला त्यांची मतं समजून घेण्याची स्वतःचा त्यांचा अधिकार आहे. पण ठीक आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तपासू, माहिती घेऊ. गावकऱ्यांवर जे गुन्हे दाखल केले गेलेले आहेत प्रशासनाच्या माध्यमातून, ते कशासाठी गुन्हे दाखल केले गेलेले आहेत, ती भूमिका तातडीनं निवडणूक आयोगाच्या समोरही आम्ही मांडू, राज्याच्या मुख्यमंत्र्याला मांडू. पण या पद्धतीचं हुकुमशाही जी चाललेली आहे ती हुकुमशाही थांबली पाहिजे आणि लोकांना त्यांच्या मताचा अधिकार, त्यांचं मत कोणाला गेलं हे समजण्याचा अधिकार त्यांचा आहे, घटनेमध्ये तो दिलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी आज इथल्या जनतेचं मत समजण्यासाठी इथं आलेलो आहे.
विरोधक म्हणतायत राजीव गांधींनी EVM यंत्रणा आणली असताना
लोकसभेला आपले जास्त खासदार निवडून आले होते. लोकसभेला EVM वरती तुमचा आक्षेप नव्हता, मात्र विधानसभेला का असं होते? त्यावेळेस का असं तुम्ही म्हटलं नाही?
पटोले साहेब, याला जोडूनच आता जी सभा इथे भारतीय जनता पक्षाची किंवा समर्थनार्थ झाली, त्यांनी असं म्हटलंय की ज्या लोकांना इथे यायचंय त्यांनी आधी आपल्या पदाची राजीनामे द्यावे, मग त्यामध्ये
पदांचे राजीनामे द्यावे.
Rahul Gandhi आणि प्रियंका गांधी यांनी राजीनामा देऊन
Rahul Gandhi असू द्या, प्रियांका गांधी असू द्या,
निवडून आलेले.
इथं यावं असं देखील पडळकर म्हणाले.
मग आंदोलनात सहभागी व्हावं.
बघा, त्यांना एवढंच सत्तेची गरमी झालेली असेल तर तो त्यांचा भाग आहे.
पण मूळ प्रश्न असा आहे की निवडणूक आयोगाचीच मोमेंट जी आहे ती संशयास्पद आहे. आम्ही जे आक्षेप घेतलेले आहेत ते आक्षेप घेतलेले आहे की जे 76 लाख मतं जे रात्री वाढले गेलेत ते कसे वाढलेत? तुमची सगळी मोमेंट फास्ट आहे, ऑनलाईन आहे, EVM machine त्याच्यासाठी पाहिजे, पारदर्शकता राहते. निवडणूक आयोग का बॅकफूटवर चाललेला आहे? तुम्हाला सांगतो की विधानसभेत जी आता आमदारांची शपथ झालेली आहे त्यांना माहिती नसेल, कारण की ते आता फारच सत्तेचा माज आल्यासारखं वागतात ते सत्तेमधले लोक. एका आमदारांनी शपथ घेत असताना सांगितलं की मी निवडून आलेलो नाही तरी शपथ घेतो आहे, असं त्यांनी शपथेत बोललेलं आहे. तर त्याच्यामुळे मी आता त्याच्यावर जात नाही, कारण हा विषय इथला नाही. आम्ही तो विधानसभेतच, मी ऐका ना, मी ते विधानसभेतच आम्ही तो याचा उल्लेख करू.
आता दिल्लीमध्ये
पण लोकांना त्यांची मतं समजून घेण्याचा अधिकार आहे. मारतमवाडीच्या जनतेने जी काही भूमिका घेतलेली आहे ती लोकशाही वाचवण्यासाठी घेतलेली आहे. या निवडणुका झालेल्या आहेत, काही आता निवडणुका पुन्हा वापस होतील किंवा माननीय सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये जेव्हा हस्तक्षेप करेल तर होऊ शकतात. पण आमचं मत जे आहे तो मताचा अधिकार आहे. तुम्हाला लक्षात असेल की उत्तर प्रदेशमध्ये लोकांच्या हक्काची लढाई लढायचं असेल आणि मोर्चा काढायचा असेल तर तो सुद्धा आता उत्तर प्रदेशच्या भाजपच्या सरकारने त्याला मोर्चाचे अधिकारसुद्धा जनतेचे काढलेत, आपल्याला माहिती असेल. मग फक्त लोकांनी मत मारायचं, मत मारल्याने मशीनमध्ये त्यांना जे काय करायचं ते करायचं आणि मग लोकांनी लाठीचार्ज करायचा. दिल्लीच्या सीमेवर काय चाललेलं आहे? शेतकऱ्यांच्यावर अंगावर लाठीचार्ज चालू आहे, अश्रुधुराच्या कांड्या टाकण्याचं काम चालू आहे, शेतकरी बेहोश होतात आहेत. तरुण आपल्या देशातला आपला हक्क मागण्यासाठी संसदेवर आपल्या मागण्या घेऊन जातात आहेत, त्यांच्यावर लाठीचार्ज केला जातो आहे. मग काय देशामध्ये हिटलरशाही सुरू झाली, हुकुमशाही झाली. आणि राहिलं ते जे इथं म्हणतात राजीनामे द्यायला, उत्तमराव जानकरांनी सांगितलं, मी पण सांगितलं, निवडणूक आयोगाने सांगावं की आम्ही निवडणुका बॅलेट याच्यावर घेणार नाही, VM मशीनवर, बॅलेटवर घ्याव्यात, आम्ही तयार आहोत. त्यांना सांगा ते लिहून आणून द्या, निवडणूक आयोगाचा आदेश काढून द्या. बॅलेटवर निवडणुका झाल्या, ऐका ना, ऐका ना, ऐका, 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 ऐका ना, ऐका ना, तुम्ही शांततेनं ऐका.
सर्वोच्च न्याय ऐका, पण सर्वोच्च न्यायालयाने जर ही फेटाळलेलं आहे तर परत परत त्याचं
ते जे इकडे येऊन बोलतात ना, म्हणून त्यांना आमचा चॅलेंज आहे. आणि निवडणूक आयोग कोणाची कठपुतली झालेली आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि रात्रीचे 76 लाख मतं जे वाढली त्याचा हिशोब का देत नाही? आखरी निवडणूक आयोग मतदान घेतात ना, मग रात्रीच्या अंधारात 76 लाख मतं झाली. अरे आखरी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, हे सत्ता येईल जाईल, पण लोकशाही टिकली तर सगळं काही राहील. आणि लोकशाही संपुष्टात आली, तुमच्या चौथा स्तंभाचा तरी त्यांनी हालत काय करून ठेवलेली आहे Narendra Modi चं सरकार आल्यानंतर. ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. हा काही आरोप प्रत्यारोपाचा वेळ नाही आहे.
जे काही मार्तंडवाडीच्या लोकांनी जी काही भूमिका घेतलेली आहे ती खऱ्या अर्थानं देशाच्या प्रत्येक मतदात्याचा जो अधिकार आहे त्याच्याबद्दलचा आवाज त्यांनी उचललेला आहे, त्याचं समर्थन करण्याची गरज आहे. पण याच्यामध्ये आरोप आणि प्रत्यारोप ही तर काही भाजप काँग्रेसची लढाई नाही आहे, ही लोकशाहीला वाचवण्याची ही लढाई आहे आणि या लढाईमध्ये सगळ्यांनी सामील झालं पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
Sadabhau khot असं म्हणतायत, सदाभाऊ खोत मध्ये काँग्रेसने लोकशाहीला वेठबिगार आणि गुलाम बनवलं होतं, नरेंद्र मोदींनी त्याला मुक्त केलं असं Sadabhau khot म्हणतायत.
sir, आता एका बाजूला आपण असं म्हणतोय, दिल्लीमध्ये आज सर्व जे आघाडीचे पक्ष आहेत त्यांनी काँग्रेसला वगळून एकत्रित आलेले आहेत आणि ममता बॅनर्जींचं नेतृत्व मान्य करायला
काँग्रेसने
हा विषय मला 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 एक प्रश्न आहे की मी इथं आलो आहे मताच्या अधिकारासाठी, आता राष्ट्रीय पातळीवर जायचं काही कारण नाही आहे.
सांगितलेलं आहे. यामध्ये शिवसेना आहे आणि
राहिला तुमचा प्रश्न,
आहे ही वस्तुस्थिती.
सदाभाऊ आजच म्हणाले की काँग्रेसने लोकशाही.
असा आहे, हे तर त्याच्याही पलीकडे जाऊन बोलतात, 2014 पासूनच देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे असंही बोलतात. त्यामुळे हे वेडबेगार जे काही लोकं असतात त्यांचं फार घेऊ नका तुम्ही. देशाला 2014मध्ये स्वातंत्र्य नाही मिळालं, याला 1947मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण हे लोकं तर सांगतात की 2014ला स्वातंत्र्य मिळालं. आता तुम्ही स्वातंत्र्यात पैदा झालात की आता 2014मध्ये जन्माला आलात, तर तेही विचार केला पाहिजे आपण ही लोकांनी. म्हणून यांचा फार चला, thank you.
त्यांनी आता हे नाही नाही ईव्हीएम.